मौजे वाळकी येथे क्रांतीसूर्य बिरसा मुंडा जयंतीनिमित्ताने माजी आमदार संतोष टारफे यांचा आदिवासी समाज बांधवांच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. औंढा नागनाथ तालुक्यामध्ये वाळकी येथे आदिवासी शबरी घरकुल योजनेचा पाठपुरावा करून आमदार संतोष टारफे यांच्या प्रयत्नाने आदिवासी समाज बांधवांना शबरी घरकुल योजनेचा लाभ मिळाल्याने वाळकी येथे माजी आमदार संतोष टारफे यांचा समाज बांधव मान्यवरांच्या वतीने माजी उपसरपंच पांडुरंग मेटकर यांच्यावरती भव्य सत्कार करण्यात आला. हिंगोली जिल्ह्यामध्ये अनेक समाज बांधवांचे प्रश्न सोडवण्यासाठी सातत्याची भूमिका घेऊन प्रश्न सोडवत असल्याने माजी आमदार संतोष टारफे यांचा समाज बांधवांच्या वतीने सत्कार करताना पांडुरंग मेटकर, ॲडव्होकेट प्रशांत बोडके, गटशिक्षणाधिकारी दत्ता नांदे, गणाजी बेले, मारुती बेले, जलालदाभा सर्कल प्रमुख विलासराव जवादे, शिवाजी धनवे, आनंदा धनवे, पवन येळणे, सत्यम मेटकर, साहेबराव घदारे, नामदेव काळे आदी मान्यवर आदिवासी युवक कल्याण संघ समाज बांधवांच्या वतीने आमदार संतोष टारफे यांचा भव्य सत्कार करण्यात आला. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
आमदार साहेबांनी जी मंत्रालयाला धाव घेतली होती आणि ती धाव पूर्ण केली त्यांनी त्यांच्या माध्यमातून आणि गोरगरीब जनतेला जे निधी आणला शबरी महामंडळमधून, मी आणि माझे इतर तळणी वाळकीमधील आमच्या माध्यमातून साहेबांचा घरकुलाच्या बाबतीत शंभर टक्के निधी आणल्यामुळं तळणी आणि वाळकीमधील घरकुल पूर्ण त्यांचा टप्पा पडून गेला, घरकुलं झाले आणि काल परवाही आणखी पंचवीस तीस जणांची यादी आली आहे, पूर्ण झालेली आहे आणि काही पाच दहा जणांची जर राहिलेली असेल तरी आमदार साहेबांना माझं एक विनंती की ती पण आपण येत्या काळामध्ये दोन हजार चोवीस मध्ये पूर्ण करावी.